नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज डाळिंब पीक उत्पादन घेणाऱ्या शेतकरी मित्रांना केरन टेक्नॉलॉजीचे काय अनुभव आले ते त्यांच्यावर चर्चा करू. अं, पुढं आण थोडं बाळा. अं, नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा बरं.
नमस्कार. किरण सोमनाथ आरगडे, राहणार शिरसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण या पिकाला केरन तंत्रज्ञान मागच्या वर्षीपासून वापर सुरू केला.
हो.
मागच्या वर्षी काय अनुभव आला होता आपल्याला?
मागच्या वर्षी वजन, अ, रंग, चकाकी आणि टनेजमध्ये चांगला फ पैकी फरक आला होता.
तुम्हाला काय वाटत होतं, किती वजन येईल आणि किती निघलं होतं?
मागच्या वर्षी पहिलंच वर्ष होतं, सात टनापर्यंत अपेक्षा होती, ते जवळजवळ नऊ टनापर्यंत ॲव्हरेज बसलं होतं.
बरं, आणि जे मार्केट रेट जो भेटला तो या आसपासच्या इतर शेतकऱ्यांपेक्षा तुम्हाला किती जास्त भेटला होता?
अं, वीस ते पंचवीस रुपयांनी जास्त भेटला होता.
बरोबर. आणि मालाची शायनिंग, प्लॉट रोडवर आहे आपला, खूप लोकांनी म्हणजे प्लॉटकडे पाहून खूप लोक विचारत सुद्धा असतील तुम्हाला की नेमकी प्लॉट काय केलं तुम्ही, बरोबर?
हो. हो. बरोबर.
म्हणजे एक नंबरचं लस्टर होतं मालाला, एक सारखेपणा होता.
हो.
आता या वर्षी आपण प्लॉट धरलेला आहे.
हो.
आता हे किती दिवस झाले प्लॉट धरून?
आता चार महिने झाले.
व्हरायटी कोणती आहे?
ही सोलापूरला आली.
बरोबर. आता ही जी सेटिंग झालेली एवढी, किती फळ आहे अंदाजे एका झाडावर?
अं, जवळजवळ अडीचशे अडीचशे पासून साडेतीनशे फळापर्यंत अं, आहे.
बरोबर.
हो.
प्लॉट दाखव भाऊ. तर आपण केरन तंत्रज्ञान वापरून अजून म्हणजे काय ह्याच्यामध्ये बदल काय वाटतंय तुम्हाला आज?
अं, पानाईचा रफनेसपणा, पानाईचे काळोखी पा आणि मालाला चकाकी अं, चांगली आणि जमिनीतही पण मुळी प- चांगल्या प्रकारे चालू आहे.
हा, मुळे ऍक्टिव्ह कायम कार्यक्षम, जमिनीत भुसभुशीतपणा वाटतो का तुम्हाला?
हो हो. हो, आणि अं, खताचा अपटेक चांगल्या प्रकारे होऊ राहील.
तुम्ही केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी ना?
हो.
इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
अं, आता आम्ही वापरलंय, तुम्ही पण अं, थोडा थोडा वापर चालू करा.
किंवा थोड्या क्षेत्रात वापर करून अनुभव घ्या.
हो, बरोबर.
बरोबर. तुम्ही जे आम्हाला मौल्यवान माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.